Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येसंदर्भात आणखी डेंजर मुद्दे पुढे येणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरातील सुप्रसिद्ध डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी विविध मुद्द्यांवर चर्चा सुरू झाली आहे. आत्महत्येच्या अगोदरच 3-4 दिवसांपूर्वी डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आपले मृत्यूपत्र बदलले. त्यामुळे आता आणखी काही डेंजर गोष्टी उजेडात येणार आहेत. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचे चिरंजीव डॉक्टर अश्विन यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सदर बाजार पोलीस ठाण्यात हॉस्पिटलच्या प्रशासकीय अधिकारी मनीषा माने मुसळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. त्यांना अटक झाल्यानंतर 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. पोलीस कोठडीची मुदत आज संपणार असून त्यांना दुपारी कोर्टात हजर केले जाणार आहे. त्यामुळे त्यांचे वकील ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे हे कोणता युक्तिवाद करतात याकडे लक्ष लागले आहे. दरम्यान सदर बाजार पोलीस ठाण्याचे निरीक्षक लकडे यांच्या पथकाने हॉस्पिटलमध्ये जाऊन डॉक्टरांचे चिरंजीव तसेच त्यांची सून, पत्नी आणि विविध कर्मचाऱ्यांचे जबाब नोंदवले आहेत. आयुष्यात अनेक डॉक्टरांना उभे करणारे तसेच सामाजिक कार्यात अग्रेसर जगप्रसिद्ध न्यूरोसर्जन असणाऱ्या डॉक्टरांनी एवढे टोकाचे पाऊल उचलून स्वतःच्या डोक्यात गोळी घालून आपले जीवन का संपवले याबाबत अनेक तर्कवितर्क आणि चर्चेला उधाण आले आहे. मनीषा माने यांचा डॉक्टरांच्या आत्महत्येप्रकरणी काहीच संबंध नाही, त्यांना बळीचा बकरा केलंय असा युक्तिवाद त्यांचे वकील करू लागले आहेत. त्यामुळे नक्की काय घडलं हे अजूनही अनुत्तरितच आहे. Solapur शहरातून जाणाऱ्या विजापूर रोडच्या सर्व्हिस रोडवरील अतिक्रमणाबाबत फेर सर्वेक्षण करण्याबाबत कोर्टाने दिला आदेश. 196 अतिक्रमणधारकांना महापालिकेची नोटीस, मात्र कोर्टाच्या आदेशामुळे आता 16 जूनला पुढील सुनावणी. 29 एप्रिल रोजी सोलापुरात श्री भगवान परशुराम जयंती महोत्सवाची निघणार मिरवणूक. यूपीएससीच्या परीक्षेत सोलापूरचा सुदीप सारडा आणि पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गावचा अजय सरवदे हे दोघे चमकले. राज्यातील 95 तरुणांनी मिळवले यश. कालच्याप्रमाणे आज देखील Solapur तापणार का? सकाळी 10 वाजल्यापासून उन्हाच्या झळा सुरू. मित्राने माव्यासाठी मारली चापट, बेशुद्ध झालेल्या मित्राचा झाला मृत्यू. सिद्धांत जंगले यांनी चापट मारल्यामुळे तिप्पन्ना बडे याचा मृत्यू. सोलापुरातील लहान इराणा वस्ती येथील घटना.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Solapur ते मुंबई या विमानसेवेची निविदा मिळाली स्टार एअर या कंपनीला. मात्र विमानसेवा कधी सुरू होणार हे अद्याप अनिश्चित. उजनी धरणातून एकरूप तलावामार्गे अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर धरणात पाणी सोडण्याचे नियोजन. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या मागणीला यश. हरणा नदीत पोहोचले पाणी. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यात 28 जणांचा मृत्यू झाल्याने पंतप्रधान मोदी सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून भारतात परतले. आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरणातील पाणी पातळी आली -7.75 या लेवलला. धरणाची पाणी पातळी -20% झाल्यानंतर कॅनॉलमधून पाणी सोडता येत नाही. विलेपार्ले येथील जैन मंदिर पाडल्याच्या निषेधार्थ उद्या सोलापुरात सकल जैन बांधव काढणार आक्रोश मोर्चा. नव्या वेळापत्रकानुसार मंत्रिमंडळाची अहिल्यानगरमधील चौंडी येथे होणारी मंत्रिमंडळ बैठक आता 6 मे रोजी होणार. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, गोव्यासाठी 26 मे रोजी विमानसेवा सुरू करण्याचे नियोजन. 15 मे नंतर बुकिंग सुरू होणार. चीनमधील मोठी कंपनी हुवेई आणि चायना युनिकॉम यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू झाले सर्वात वेगवान असे 10G broadband network. विरोधकांच्या विरोधामुळे पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीचा निर्णय शासनाने घेतला मागे. नवा आदेश काढला जाईल अशी शिक्षणमंत्री दादा भुसे यांची घोषणा.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र MSEB DP, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क 9130123223 आणि 0217 2380123.
Kia, movement that inspires.
उपजिल्हाधिकारी वर्गातील 145 अधिकाऱ्यांना Maharashtra शासनाने दिली बढती. सोलापुरातील निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, अमृत नाटेकर यांच्या झाल्या पदोन्नतीने बदल्या. फ्लाय 91 या कंपनीकडे अवघी 3च विमाने, त्यामुळे या कंपनीने सोलापूरकरांना बनवले उल्लू. बसवेश्वर जयंतीनिमित्त सोलापुरात उद्यापासून बसव सप्ताहाचे आयोजन. व्याख्यानमाला, पुरस्कार वितरण, कावडी पूजा आदी विविध कार्यक्रमांचे आयोजन. आदित्य ठाकरे म्हणाले, पहलगाम हल्ल्यातील दुर्दैवी दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर द्या. पहलगाम हल्ल्यात दहशतवाद्यांनी 27 पर्यटकांना मारल्यामुळे आज सोलापुरात विविध संघटना पाकिस्तान विरोधी करणार आंदोलने.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
भारतासह जगभरातून पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध. पंतप्रधान नरेंद्र मोदी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. आज पुन्हा दहशतवाद्यांनी बारामुल्ला येथील उरीजवळ सीमा ओलांडून घुसखोरी करण्याचा केला प्रयत्न. भारतीय लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये गोळीबार. भारतीय जवानांनी हल्ला परतवून लावला. 5 दिवसांपूर्वीच विवाह बंधनात अडकले होते, मात्र पत्नी देखत दहशतवाद्यांनी पती लेफ्टनंट विनय नरवाल यांना केले ठार. मूळ हरियाणातील नरवाल कुटुंबियांवर दुर्दैवी प्रसंग. वाराणसी येथे कॉरिडॉर उभारण्याचे काम केलेल्या 3 आर्किटेक्चरचे पथक पुढील आठवड्यात पंढरपूर कॉरिडॉरच्या आराखड्यासाठी येणार. पहलगामच्या जंगलात पुणे तसेच Solapur जिल्ह्यातील काही पर्यटक अडकले. जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू झाला आता हेल्प डेस्क.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.